गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो, पाणी सांडलं बाई तर कुकरचं. इकडं बनवायले मैत्रिणींनो टमाट्याची चटणी. टमाटे घेतले धुवून, इकडं कांदा घालायले आता ह्याच्यामध्ये कापून. तेल लई तापलं. मी मोबाईल आणून तर अकरा वाजलेत मैत्रिणींनो आता मला. मी आज माझं डोकं लई दुखू लागलं. रात्री गोळी खाल्ली होती, त्या गोळीनं मला डोळाच उघडला नाही माझा. म्हणलं चला टमाट्याची चटणी करा. कुणा कुणाला आवडती चटणी टमाट्याची कमेंटमध्ये सांगा. लाईक करत नाहीत मैत्रिणी तुम्ही, बघते सबस्क्राईबसुद्धा करत नाहीत. सबस्क्राईब करत जा प्लीज, खूप गरज आहे मला सबस्क्रायबरची, सबस्क्राईब करायची. कांदा घातलाय मैत्रिणींनो. टमाटे पण आता छान इथं यायलेत, टमाटे लय छान यायलेत आता सध्या बाजारात. आणि टमाटे खाल्लेले चांगले पण असेच रक्त वाढतंय म्हणते. पहिले लोक म्हणायचे रक्त वाढतंय टमाट्याने, खात जा रक्त टमाटे. आणि पहिले डॉक्टर लोक सांगत होते हे खा ते खा, आताचे डॉक्टर काहीच सांगत नाहीत. नुसत्या गोळ्या लिहून देते आणि जा म्हणते. आता एवढी मोठी फीस काढते, अडीचशे तीनशे. डबल दाखवायला गेल्यावर पण म्हणते आणखीन काढा पैसे. पहिले डॉक्टर म्हणायचे टमाटे खा, भाजी खा, हे खा ते खा. आताचे काहीच सांगत नाही. आज वातावरण इतकं छान झाले ना, माझे एवढे केस गळायलेत ना, काय करावं काय नाही. वातावरण खूप छान खटकलंय आज. वातावरण बघा, झाड किती फ्रेश दिसायले, मस्त हवा सुटली आहे बाहेर ना. बाहेरचं आकाश लय भारी दिसायले आज, नाहीतर सारखं झालं आणखी दोन तीन दिवस राहिला असं पुन्हा सारखा पाऊस सारखा पाऊस. यावर्षी पाऊस पण जास्त सांगितलाय, तेवढा जास्त पण नाही आणि कमी पण नाही, सो सो पाऊस होणार आहे म्हणजे बरा. आमच्या इकडले मैत्रिणी बोर लगेच आटते तर इकडं आमच्या भागाला पाणी कमी आहे. कुणा कुणाला चटणी आवडती टमाट्याची कमेंटमध्ये लिहा बरं.
माझ्या मुलाला आवडती, आमच्या सगळ्यांनाच आवडती. ह्यांना सोडलं तर ह्यांना नाही आवडत. इतके पांढरे झालते मैत्रिणी केस कशी तरी. ते काल जाऊन आणलं ते हे डाय. इतका कटाळा माझ्या अंगामध्ये, तसला कटाळा कुठून शिरायला की माझ्या अंगात. नाही तर पहिलं नव्हतं असलं, नुसतं अंग दुखायले माझं कामाने. आमच्यात काम पण इतकं आहे ना, काही सांगावं होतं तुम्हाला. नाही केलं ना मग असं इतकं घाण होतंय ना पुन्हा मग त्याला. आता हे नाहीच काढणं झालं मला, आता कवा काढू. काल म्हणलं तर माझ्या मुलाचं दुखू लागलं काल, त्याला ना मानेतून हे झालं, मान त्याची रात्रभर हे राहिली, त्याच्याने उलट्या झाल्या त्याला मानाला. आणि चक्रा यायल्या, काळं दिसायलं सगळं समोर. मग दवाखान्यात नेलं ह्यांनी, तर म्हणले त्याच्या मानाला काहीतरी हे झालंय म्हणले. कंटिन्यू असं त्याची मान त्याची मान अशी वाकडी राहिली म्हणजे रात्रभर, त्याच्याने उलटी झाली त्याला. आणि खात पण नाहीत मैत्रिणी लेकरं, अशक्तपणा आलाय काही की. आणखीन उठला नाही. आणि रात्रभर ती मान हे झाली, ते मणक्यामध्ये हे झालं म्हणलं डॉक्टर. त्याच्याने ना त्याला उलटी झाली आणि काळं काळं दिसू लागलं. अभ्यासक्रम बी मैत्रिणी पहिल्यासारखा राहिला नाही आता. सिटी काय किन काय किन काय किन, किती बी अभ्यास झाला मुलांनी तरी सी ई टी द्यान, हे द्यान, ते द्यान. पहिलं काय असलं होतं का? आता शिक्षण लय महाग झालंय, पैसे पण चाललेत आणि लेकरायचा सगळा रस निघून चालला अभ्यास करण्यामध्ये. आमच्या इकडं तर काहीच स्कोप नाही आहे, कोणते धंदे नाहीत कामाला. म्हणजे असं पहिलं कसं कोणी कामधंदा करायची, कोणी जॉब करायचं, कोणी काय करायचं. आता आमच्या इकडं तसं काहीच नाही आहे. आणि एवढं शिक्षण देऊन मुलांना काहीच उपयोग नाही. शिक्षण शिकवायला किती लागतंय मैत्रिणी, कष्ट किती त्याच्या मागं, शिक्षणाच्या मागं लहानपणापासून. माझा मुलगा तर इतका हुशार होता, मोठा मुलगा, सगळ्या कॉल हे शाळेमध्ये त्याचा दुसरा नंबर आलता.
आणि त्याचे स्वतःचे मार्क होते. सर तर इतके नटायचे त्याला दहावीला, ह्यांना म्हणायचे तुम्ही जरा लक्ष द्या लक्ष द्या, पण आमच्यात काही तेवढं लक्ष देत नव्हते. पण तरी पण त्याला मार्क चांगले होते. पण त्याला राहणं राहायला जमलं नाही पुण्यामध्ये, तिथलं वातावरण त्याला जमलं नाही. एकटं पडल्यावर व्हायचं त्याला, घाबरल्यासारखं व्हायचं. आणि सारखे फोन यायचे ते त्याची. मी म्हणलं बाई नको बाई म्हणलं ते शिक्षण, सारखे त्याला म्हणजे असं त्याला तिथलं वातावरण भीती बसली काहीतरी. चला मैत्रिणी आता ह्याच्यात चटणी आता टमाटे घालूत आता ह्याच्यात. इकडे झाली मैत्रीण आपली चटणी. ह्याच्यामध्ये मी टाकलं तिखट, मीठ, हळद घातली. ह्याच्यात हळद नव्हती, हळद काढली. मिरची पावडर संपली मैत्रीण, आता आणायची. शेंगदाण्याचं कूट घालायचं थोडं. चला तर मैत्रीण मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कुणा कुणाला चटणी आवडती, टमाट्याची चटणी कुणा कुणाला आवडती त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.